उत्सव सरतो, उत्साह ओसरतो, मागे उरतात ते अवशेष. मोदकाचा हात एकीकडे, आशीर्वादाचा हात एकीकडे, भालचंद्राचं मस्तक एकीकडे, लंबोदराचं पोट एकीकडे. मंडळात जाऊन देखावे खूप पाहिले असतील ना, पण एकदा येऊन हा नजारा सुद्धा बघा की आपला श्रद्धेचा छोटा रिचार्ज मारायचा आणि 10 ते 15 दिवस फक्त माझा बाप्पा, माझा बाप्पा असंच करायचं. त्याच्यानंतर त्याचं काय होतंय याची चिंता आपल्याला कशाला, नाही का? आपण फक्त चुकले आमचे काही, त्याची क्षमा असावी असं म्हणायचं आणि बाजूला व्हायचं. पण क्षमा मागण्यापेक्षा आपण आपल्या चुकाच टाळल्या तर? पर्यावरणपूरक गणेश उत्सवाचं महत्त्व कळतंय सगळ्यांना, पण वळतंय खूप कमी लोकांना. बोलावं वाटत नाहीये, पण एक दिवशी असं विघ्न ओढावून घेऊ की विघ्नहर्ता सुद्धा ते हरवू शकत नाही.